नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता दहावी गणित भाग एक वरती आणि गणित भाग एक मधले हॉट्स प्रश्न मित्रांनो आज आपण बघतोय. हे हॉट्स प्रश्न जे आहेत ते मार्च दोन हजार बावीसच्या प्रश्नपत्रिकेमधले आपण बघतोय. मार्च दोन हजार बावीसच्या बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये जे तीन महत्त्वाचे चार गुणांचे प्रश्न आले होते त्यावरती आज आपण चर्चा करणार आहोत. बघा मित्रांनो, ही सिरीज खूप महत्त्वाची आहे. या सिरीजमध्ये आपण सगळे हॉट्स प्रश्न बघतोय, म्हणजे प्रत्येक वर्षीची बोर्डाची प्रश्नपत्रिका आपण बघतोय आणि त्या बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये आलेले चार मार्कांचे प्रश्न आपण अशा प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण एका एका व्हिडिओमध्ये बघतोय. या अगोदर आपण दोन हजार चोवीस आणि तेवीसच्या प्रश्नपत्रिकांमधले व्हिडिओज गणित गणित जी आहेत चार मार्कांची ती बघितलेली आहेत. ती गणितं तुम्ही नसतील बघितली तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये या अगोदरच्या हॉट्स प्रश्नांच्या व्हिडिओची लिंक मी तुमच्यासोबत शेअर करतोय. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे की चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आता सबस्क्राईब करून घ्या. आणि आणखी सगळ्यात महत्त्वाची अनाउन्समेंट आहे, बघा तुम्हाला गणित विषय, गणित भाग एक आणि गणित भाग दोन खूप अवघड वाटतोय. गणित भाग एक आणि दोनचा अजिबात अभ्यास झालेला आहे तर टे अजिबात अभ्यास झालेला नाही आहे तर टेन्शन घेऊ नका मित्रांनो. तुमच्यासाठी आपण एक स्पेशल कोर्स बनवला आहे. हा जो कोर्स आहे आपल्या क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी या ॲपवरती तुम्हाला बघायला मिळेल. तुम्ही प्ले स्टोअरवरती जाऊ शकताय किंवा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी ॲपची लिंक दिली, त्या लिंकवर क्लिक करून ॲप जो आहे तो डाउनलोड करा आणि त्या ॲपवरती तुमच्यासाठी एक कोर्स बनवला आपण गणित भाग एक आणि दोनचा, तो कोर्स जो आहे तो तुम्ही परचेस करू शकताय. त्या कोर्समध्ये आपण काय केलंय, गणित भाग एक आणि दोनच्या प्रत्येक प्रकरणावर तीन चार व्हिडिओज बनवलेले आहेत. त्या व्हिडिओजमध्ये कुठली गणितं आहेत, आत्ताच्या आत्तापर्यंत बोर्डाच्या वेगवेगळ्या परीक्षांमध्ये जी गणितं आली होती त्या गणितांवरती आपण चर्चा केलेली आहे त्या कोर्समध्ये. ओके, त्यामुळे तो कोर्स तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, तो कोर्स तुम्ही परचेस करू शकताय. आणि बघा, आतापर्यंत आलेले प्रश्न तर आपण बघितले, त्याचबरोबर इथून पुढच्या परीक्षांमध्ये कुठल्या प्रकारचे प्रश्न येऊ शकतात त्यावरती सुद्धा त्या कोर्समध्ये चर्चा केलेली आहे. तर हा कोर्स तुम्हाला तुमच्या शाळेतल्या सहामाही परीक्षेसाठी उपयोगी पडेल, त्याचबरोबर तुमच्या शाळेतल्या जी काही पूर्व परीक्षा असते तेव्हा पण उपयोगी पडेल आणि वार्षिक परीक्षेला सुद्धा. ठीक आहे, तर आता आपण थेट गणिताकडे जाऊयात. बघा मित्रांनो, यामध्ये हे पहिलं जे गणित आहे ते या परीक्षेला आलं होतं. यामध्ये बघा चारशे साठ या संख्येला एका नैसर्गिक संख्येने भागल्यास भाजकाच्या नऊ पटीपेक्षा दोन ने अधिक येत असून, बघा बरं का, भागाकार जो आहे तो भाजकाच्या नऊ पटीपेक्षा दोन ने अधिक येत असून बाकी पाच येते. टेन्शन घ्यायचं नाही मित्रांनो, टेन्शन लेने का नाही, जब तक है महेंद्र सर तब तक तू ना डर. पहिली गोष्ट बघा, चारशे साठ या संख्येला भागायचं आहे. कुठे गेले बाबा चारशे साठ? हे बघा इथं लिहूयात आपण चारशे साठ. हे आपले चारशे साठ. या चारशे साठला समजा मी भागलं, कुणी भागायचं बाबा? एखाद्या संख्येने, एका संख्येने भागले असतात. तर ही जी संख्या आहे नैसर्गिक संख्या, ती आपण एक्स म्हणूयात. आता इथं जर आपण बघितलं तर इथं काहीतरी भागाकार वर येतो, त्याला आपण म्हणतो भागाकार.
ओके, याला म्हणतो आपण, बघा हिचं काय सांगितलंय, भागल्यास भागाकार भाजकाच्या नऊ पटीपेक्षा दोन ने अधिक आहे. याला आपण म्हणतात भाज्य, याला काय म्हणायचं भाज्य म्हणायचं, आणि याला काय म्हणायचं भाजक. भाजप नाही बरं का, भाजक नाही तर म्हणाल भाजप पक्ष, भाजक, क च प करू नका, गडबड होऊन जाईल. तर या ठिकाणी बघा, आणि खाली आपल्याकडे काय येतं, याला भाग लावला की आपल्याकडे काहीतरी येतं बाकी. तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहे, त्याच्यामुळे आपल्याकडे सूत्र बनतं, एक सूत्र बनतं ते माहिती पाहिजे. भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी असं एक सूत्र आपल्याकडे बनतं. आता मुद्दा काय माहिती आहे का, या ठिकाणी इथं काय विचारलंय की बाबा चारशे साठ या संख्येला भागायचं. आता चारशे साठ ही संख्या काय बाबा भाज्य, या ठिकाणी आपण लिहू चला, भाज्य जे आहे आपल्याकडे दिले ते भाज्य बरोबर आपल्याला आहे चारशे साठ दिले, बरोबर. भाजक माहिती आहे का नाही बाबा, भाजक आपण काय करू एक्स मानू, भाजक जो आहे तो बरोबर आपण काय करू एक्स मानलाय. आता पुढे काय दिलंय की भाग भागल्यास या नैसर्गिक संख्येने म्हणजे भाजकाने भागल्यास भाजक भाज्याला भागाकार जो आहे आपला जो भागाकार आहे, आता भागाकार काय येणार बाबा, भागाकार, भागाकार जो आहे तो भाजकाच्या भाजकाच्या भाजक काय बाबा एक्सच्या नऊ पटीपेक्षा म्हणजे नऊ एक्स, नऊ पटीपेक्षा म्हणजे नऊ ने गुणायचंय, नऊ पटीपेक्षा म्हणजे नऊ ने गुणायचं म्हणजे नऊ एक्स पेक्षा दोन ने अधिक आहे, दोन ने अधिक आहे म्हणजे अधिक दोन, दोन ने कमी असतं तर वजा दोन केलं असतं, म्हणजे आपल्याकडे भागाकार काय बाबा नऊ एक्स अधिक दोन. एकदम सोपा विषय येत असून बाकी पाच येते, बाकी किती येते बाबा पाच, बाकी हा बाकी काय येते बाबा, बाकी कसं चाललंय, बाकी शून्य, इथं बाकी पाच आहे. आता झालं एवढं सगळं झालं, तर याला मी रफ करतो. आता बाकी जे काय दुनियादारी आहे ते आपण कट करू आणि आपलं एक महत्वाचं सूत्र या ठिकाणी आपण लिहून घेऊयात. बघा एक सूत्र आपल्याकडे महत्वाचं असतं, भाज्य बरोबर भाजक, भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी, अधिक बाकी. हे सूत्र जे आहे ना ते आपल्याला नीट समजून घ्यावं लागणार आहे. ज्याला हे सूत्र माहिती नसेल त्याला हे गणित सोडवताना खूप अडचण येणार, कारण याच सूत्राशिवाय गणित आपल्याला हे पुढे सोडवता येणार नाही. त्याच्यामुळे हे सूत्र खूप महत्वाचं आहे आपल्यासाठी. झालं. याच्यानंतर बघा भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. आता भाज्य काय बाबा चारशे साठ लिहून टाका किमती. झालं. पुढे काय बाबा भाजक, भाजक किती बाबा एक्स आहे, गुणिले भागाकार किती नऊ एक्स अधिक दोन आहे आणि अधिक बाकी किती पाच आहे. आता याला सगळ्याला सोडवायचं आहे. याला सोडवून एक वर्ग समीकरण तयार होईल. ते वर्ग समीकरण तयार झाल्यावर एक्स ची किंमत मिळेल आणि एक्स ची किंमत म्हणजे आपला भाजक होईल आणि एक्स च्या किमतीवरून तुम्ही भागाकार काढू शकता नऊ एक्स अधिक दोन, तर सगळ्या गोष्टी येतील. तर आपण याला सोडून घेऊया. चला हे लिहिले चारशे साठ बाबा इथं लिहिले बरोबर, एक्स ने या कंसाला गुणा, एक्स गुणिले नऊ, नऊ एक्स चा वर्ग, नऊ एक्स गुणिले एक्स, नऊ एक्स चा वर्ग, एक्स गुणिले दोन, दोन एक्स अधिक पाच आपल्या जाग्यावर, चारशे साठ अधिक आहे बरोबर चिन्हाच्या पलीकडे न्या वजा नऊ एक्स चा वर्ग अधिक दोन एक्स अधिक पाच वजा चारशे साठ. ओके, आता बघा काय येईल बाबा आपल्याकडे एक समीकरण, नऊ एक्स चा वर्ग अधिक दोन एक्स, बरं का, नऊ एक्सचा वर्ग अधिक दोन एक्स, पाच वजा चारशे साठ, पाचातून चारशे साठ जा, जात नाही, मग चारशे साठ मधून पाच गेले चारशे पंचावन्न, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा चारशे पंचावन्न बरोबर शून्य. आता विषय एकदम गंभीर आहे, कारण काय करायचं, गुणाकार किती आला पाहिजे. आता हे जे वर्ग समीकरण तयार झालंय हे वर्ग समीकरण आपल्याला सोडवायचंय. आता हे वर्ग समीकरण सोडवताना तुम्ही सूत्र पद्धतीने सोडवा, पूर्ण वर्ग पद्धतीने सोडवा, अवयव पद्धतीने सोडवा, काही फरक पडत नाही. आपण अवयव पद्धतीने सोडू. त्यासाठी काय पाहिजे, गुणाकार चारशे पंचावन्न गुणिले नऊ असा गुणाकार आपल्याला पाहिजे. ठीक आहे, आणि वजाबाकी दोन पाहिजे. तर आपण काय करूया, चारशे पंचावन्नची जर फोड केली, नवा पाच बघा, नवाने जर भाग लावला इथं नऊ गुणिले नवाने जर चारशे पंचावन्नला जर आपण भाग लावला तर किती येतं बघा, किंवा पाचाने भाग लावू चारशे पंचावन्नला बघा किती, पाच नव्वे पंचेचाळीस, पाच एके पाच, किती झाले एक्क्याण्णव, बरोबर. मग एक्क्याण्णव गुणिले पाच गुणिले नऊ असं या ठिकाणी येऊ शकतं, एक्क्याण्णव गुणिले पाच गुणिले नऊ. तर याचे अवयव पाडताना आपण कसे पाडायचे ते तुम्हाला सांगतो. त्याच्यानंतर परत एक्क्याण्णव कितीच्या पाड्यात येतात बाबा, एक्क्याण्णव कितीच्या पाड्यात येतात तुम्हाला माहिती, एक्क्याण्णव तेराच्या पाड्यात येतात का बघा, तेरा तेरा पंचे पासष्ट अठ्ठ्याहत्तर आणि एक्क्याण्णव, तेरी सात एक्क्याण्णव, तेरा गुणिले सात गुणिले पाच गुणिले नऊ अशा प्रकारे याचे हे अवयव पडले, याला मूळ अवयव म्हणू शकतो. आता इथं बघा नवा साता त्रेसष्ट आणि तेरा पंचे पासष्ट, बरं पासष्ट मधून तीन गेले, सॉरी पासष्ट मधून त्रेसष्ट गेले, दोन उरतात, म्हणजे चारशे पंचावन्न गुणिले नऊ करून काहीतरी गुणाकार येईल, तोच गुणाकार या तिघांचा येईल, तोच गुणाकार या चौघांचा येईल आणि तोच गुणाकार या दोघांचा येईल. माझ्या प्रकारे आपल्याला हे अवयव शोधावे लागतील. ही अवयव शोधण्याची एक ट्रिक आहे. मग पासष्ट आणि त्रेसष्ट अवयव मिळाले, मग हे या ठिकाणी आपण इथं लिहू. आता इथं या ठिकाणी बघा त्रेसष्टला आपण आधी लिहू, का लिहू, आता बघा त्रेसष्ट आणि पासष्ट मिळाले, चला पासष्ट आणि त्रेसष्ट एक्स मला मिळाले हे अवयव. आता यांची वजाबाकी करायची, म्हणजे दोघांना वेगवेगळी चिन्ह, एकाला अधिक एकाला वजा. मोठ्या संख्येला काय करू, इथं अधिक आहे म्हणून अधिक लिहू आणि लहान संख्येला वजा. मग आता मला काय करायचं, या दोन एक्सच्या ऐवजी अधिक पासष्ट वजा त्रेसष्ट लिहायचे. तर मी त्रेसष्टला अगोदर लिहितो, कारण नवाने त्रेसष्टला भाग जाईल, नवा सत्ता त्रेसष्ट, म्हणून जरा ते बरं पडेल म्हणून नऊ एक्स वर्ग अधिक पहिले लिहा, सॉरी पहिले वजा त्रेसष्ट लिहू, वजा त्रेसष्ट एक्स आणि मग अधिक पासष्ट एक्स वजा चारशे पंचावन्न बरोबर शून्य. आता बघा या दोघांमधून काय कॉमन काढू बाबा, नऊ, कंसामध्ये एक्स नऊ आणि एक्स पण कॉमन निघेल बरं का, नऊ आणि एक्स पण कॉमन निघेल, नवा साता त्रेसष्ट आणि एक्स एक्स कॉमन निघाला. आता नऊ एके नऊ बाहेर आले, एक्स बाहेर आले, फक्त राहिले एक्स वजा नवा साता त्रेसष्ट म्हणून एक्स वजा सात अधिक पासष्ट वजा चारशे पंचावन्न. आता हे बाकीचं रब करतो, पासष्ट एक्स वजा चारशे पंचावन्न या दोघांमधून पासष्ट कॉमन निघेल बरं का, कारण पासष्ट आणि चारशे पंचावन्नला भाग जाऊ शकतो. पासष्ट सात बघा किती येतात, साता पाचा पस्तीस, सात चार आले तीन, सात चौकून बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, म्हणजे स पासष्ट पंचेचार पासष्ट सात ते चारशे पंचावन्न. मग या ठिकाणी पासष्ट बाहेर आले आणि एक्स वजा सात राहिले, कारण पासष्ट एक्स मधले पासष्ट बाहेर आले एक्स आणि चारशे पंचावन्नला पासष्टने भाग लावला सात आले, वजा सात आले. ओके, बरोबर शून्य. आता एक लक्षात घ्या, जे या ब्रॅकेटमध्ये तेच या ब्रॅकेटमध्ये आलं पाहिजे. जर तसं नाही आलं की समजायचं उत्तर चुकलं, दोन्हीकडे वेगवेगळे आलं तर समजायचं उत्तर चुकलंय, काहीतरी गडबड झाले. आता दोन उत्तर येतील, एक्स वजा सात एका ब्रॅकेटमध्ये आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये नऊ एक्स अधिक पासष्ट येईल, बरोबर शून्य. आता दोन उत्तर, एक्स वजा सात बरोबर शून्य किंवा नऊ एक्स अधिक पासष्ट बरोबर शून्य. ठीक आहे, आता एक्स बरोबर वजा सात आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक सात, किंवा आपल्याकडे पलीकडे काय येईल बाबा, नऊ एक्स आपल्या जागेवर अधिक पासष्ट पलीकडे गेले वजा पासष्ट, एक्स बरोबर वजा पासष्ट आपल्या जागेवर नऊ गुणिले इकडे आले भागिले नऊ. तर या ठिकाणी अशा प्रकारे आपलं हे उत्तर येणार आहे. परंतु आपल्याला बघा काय सांगितलं की बाबा चारशे साठ या संख्येला एका नैसर्गिक संख्येने भागल्यास, आता ही नैसर्गिक संख्या आहे का वजा पासष्ट भागिले नऊ तर नाही, तर आपल्याला काय घ्यावं लागेल की एक्स बरोबर सात घ्यावं लागणार आहे. मग इथं लिहायचं बाबा की एक्स बरोबर वजा पासष्ट भागिले नऊ ही नैसर्गिक संख्या नाही, म्हणून एक्स बरोबर सात घेऊ. मग एक्स बरोबर सात घेतलं तर भाजक जो आहे आपला किती येणार, भाजक आपला एक्स बरोबर किती सात, आणि भागाकार आपला भागाकार किती येणार बाबा, भागाकार बरोबर भागाकार काय नऊ एक्स अधिक दोन. मग या ठिकाणी लिहायचं नऊ एक्स अधिक दोन, नऊ गुणिले एक्स ची किंमत सात अधिक दोन, नवा साता त्रेसष्ट अधिक दोन किती झाला बाबा पासष्ट. तर अशा प्रकारे आपला जो भाजक जो आहे तो सात येईल आणि भागाकार जो आहे तो पासष्ट येईल. ठीक आहे, आता तुम्ही वाटलंच तर एक काम करा, या ठिकाणी चारशे साठला साताने भाग लावून बघा उत्तर काय, तर एकदा व्हेरिफिकेशन करू आपण. जर आपण चारशे साठला साताने भाग लावला तर सात बघा सात सकून बेचाळीस, सात सक बेचाळीस, शेहेचाळीस मधून बेचाळीस गेले चार, वरून आले शून्य. आता पाचा साता पस्तीस बरोबर, चाळीस मधून पस्तीस गेले पाच, बघा बाकी पाच आलं, इथं बाकी पाच आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा आपला भागाकार जो आहे तो सदुसष्ट आलाय, सॉरी भागाकार सॉरी साता पाच येणार आहे, मग इथं पाच पाहिजे. हा भागाकार जो आहे तो आपला किती आलेला आहे पासष्ट आलाय. ओके, भाजक सात आलाय, हे चारशे साठ आणि बाकी पाच आलं. तर अशा प्रकारे हे आपलं उत्तर येणार आहे. आता हे काय लिहायची गरज नाही, आपण चेक कर चेक करण्यासाठी ते केलं. ठीक आहे, याचा स्क्रीनशॉट जर हवा असेल तर तुम्ही घेऊ शकताय. यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. ठीक आहे, ओके, तर या ठिकाणी बघा पुढचा प्रश्न या ठिकाणी आपण बघूयात. तर पुढचा प्रश्न बघण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, तर बरीच मुलं व्हिडिओ बघतात पण लाईक खूप कमी मित्रांनो, अजूनपर्यंत लाईक ज्यांनी केला नसेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, आपला प्रत्येक लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर पुढचा प्रश्न या ठिकाणी आपण बघून घेऊयात. हा जो पुढचा जो प्रश्न आहे दुसरा, इथं चुकून एक आकडा आलाय पण प्रश्न क्रमांक दुसरा आहे. एका अंकगणिती श्रेणीचे नववे पद शून्य आहे. काय बाबा नववे पद शून्य आहे, तर दाखवा की एकोणतीसवे पद हे एकोणीसव्या पदाच्या दुप्पट असते. अगं ग ग ग खतरनाक विषय एकदम. प्रश्न सोपा आहे बघा. एका अंकगणिती श्रेणीचे नववे पद दिलंय, विषय कोणाकोणाचा आहे? नवव्या पदाचा आहे, एकोणतीसव्या पदाचा आहे आणि एकोणीसव्या पदाचा. विषय पदाचा आहे. अंकगणिती श्रेणीमध्ये दोन सूत्र आहे, एक आहे टी एनचं, एक आहे एस एनचं. ज्यावेळेस पदाचा प्रश्न येतो त्यावेळेस टी एनचा वापरायचा, आणि जर बेरीज असा शब्द आला असता, इथं कुठं बेरीज शब्द नाहीच आहे, बेरीज शब्द आला असता तर एस एनचं वापरलं असतं, पण सध्या टी एनचं सूत्र तरी लिहू ना बाबा. टी एन किंवा बाबा पहिलं काय दिलंय बघा, एका अंकगणिती श्रेणीचे नववे पद शून्य, नववे पद शून्य म्हणजे टी नऊ बरोबर शून्य दिले. चला याला मस्त बॉक्स करू, झालं. तर तर आपल्याला काय सांगितलंय की दाखवा एकोणतीसवे पद म्हणजे टी एकोणतीस हे एकोणीसव्या पदाच्या दुप्पट, म्हणजे दुप्पट आहे कोणाच्या, एकोणीसव्या पदाच्या, टी एकोणीसच्या, म्हणजे टी एकोणतीस हे एकोणीसव्या पदाच्या दुप्पट हे असं सिद्ध झालं पाहिजे. आता हे सिद्ध करण्यासाठी आपल्याला सूत्र कुठलं वापरावं लागणार आहे ते लिहू. चला टी एनचं सूत्र, टन टना टन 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 टारा, टी एनचे सूत्र वापरा, ए अधिक एन वजा एक गुणिले डी हे सूत्र. या सूत्राला चौकट करा, सूत्र आणि उत्तर या दोघांना चौकट करणं खूप गरजेचं आहे, पटकन दिसलं पाहिजे पेपर तपासणाऱ्याला. झाला. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा याच्यात किमती. आता मला टी नऊ बरोबर शून्य दिलंय, मग याचा वापर करून काही समीकरण मिळतं का? अशा टायमाला काय करायचं गणितामध्ये, जे दिलंय त्याचा अगोदर वापर करायचा, जे दिलंय त्याचं पोस्टमॉर्टम करायचं. बघा आता या ठिकाणी टी एन टी नऊ लिहिलं, ए ची किंमत माहिती आहे का? नाही. एन वजा एक, एन किती आहे नऊ, वजा एक गुणिले डी ची किंमत माहिती आहे का? नाही. ज्या गोष्टी नाही माहिती त्या नका लिहू. टी एन टी नऊ किती आहे? शून्य, मग या ठिकाणी लिहायचं शून्य बरोबर ए आपल्या जागेवर, नवातून एक गेले आठ डी बरोबर, म्हणजे आपल्याकडे एक समीकरण मिळालं ए अधिक आठ डी बरोबर शून्य, याला म्हणा समीकरण नंबर एक. तर अशा प्रकारे टी नऊचा वापर करून मला हे एक समीकरण मिळालेलं आहे. बाबा माझं एक काम झालं. आता आपण टी एकोणीस आणि टी एकोणतीस यांचा विचार करू. पहिला टी एकोणीसचा विचार करू. चला टी एकोणीस याच्यासाठी टी एनच्या सूत्राचा वापर करू. ए च्या जागेवर ए अधिक एन वजा एक, एन ची किंमत किती एकोणीस वजा एक गुणिले डी, डी माहिती नाही, बरोबर ए अधिक एकोणीसातून एक गेले अठरा डी. इथपर्यंत गाडी आली. आता याच्यानंतर आपलं डोकं आता इथं चालवायचं, इथपर्यंत जास्त डोकं चालवायचं कामच नाहीये, फक्त विषय सूत्रांचा आहे. इथून पुढं आपलं डोकं आपल्याला वापरता आलं पाहिजे. कसं बघा, ए अधिक अठरा डी आणि ए अधिक आठ डी यांचं काय रिलेशन आहे का बाबा? अठरा आणि आठचा जर विचार केला तर ह्या अठराची फोड होऊ शकते. ए तर आहे, आठ अधिक दहा केलं की अठरा होतात, म्हणजे इथं काहीतरी आपल्याला क्ल्यू मिळेल, म्हणजे ए ला गायब करता येईल. ए अधिक अठरा म्हणजे आठ डी अधिक दहा डी, आठ अधिक दहा अठरा. मग आता ए अधिक आठ डी म्हणजे शून्य असतो, मग तुम्ही ए अधिक आठ डीच्या जागेवर लिहायचं शून्य अधिक दहा डी, कारण ए अधिक ए अधिक आठ डी बरोबर शून्य, ए अधिक आठ डी बरोबर शून्य आहे आपल्याकडं विधान एक वरून, बरोबर. आता पुढचा मुद्दा टी एकोणीस बरोबर किती झालं, म्हणून टी एकोणीस बरोबर किती, दहा अधिक शून्य दहा, दहा डी. मग या ठिकाणी टी एकोणीस बरोबर आपल्याकडे आलं दहा डी. याला वाटलं तर नंबर दोन म्हणा. झाला विषय. त्याच्यानंतर बघा दोन गोष्टी तर आपल्याला या ठिकाणी इथं ए अधिक आठ डी बरोबर शून्य होतं आणि टी एकोणीस बरोबर दहा डी आला. आता टी एकोणतीसचा विचार करू. टी एकोणतीस बरोबर ए अधिक, सूत्र काय बाबा, ए अधिक एन वजा एक, एनच्या ऐवजी इथं एकोणतीस आहे ना, म्हणून एकोणतीस वजा एक गुणिले डी. आता ए अधिक एकोणतीस मधून एक गेला किती राहिले, अठ्ठावीस डी. जसं इथं पोस्टमार्टम केलं अठराचं आठ अधिक दहा, तसं इथं काय होईल बाबा, ए अधिक आठ डी अधिक किती झालं वीस डी. बरं, अठ्ठावीस म्हणजे वीस अधिक आठ अठ्ठावीस, म्हणून आठ अधिक वीस या ठिकाणी आपण केलेलं आहे. मग ए अधिक आठ डी म्हणजे किती असतं शून्य, शून्य अधिक वीस डी. इथं वाटलंच तर लिहा एक वरून, एक वरून लिहिलं तरी चालेल किंवा ए अधिक आठ डी बरोबर शून्य लिहिलं तरी चालेल. आता वीस अधिक शून्य वीस डी झालं. आता आपल्याला काय दाखवायचंय, टी एकोणतीस बरोबर दोन टी एकोणीस. मग वीसचं एक फोड करू, दोन गुणिले दहा डी, दोन गुणिले दहा वीस होतात. दोन गुणिले दहा डी म्हणजे काय असतो, दहा डी म्हणजे एकोणीस, टी एकोणीस म्हणजे दहा डी. मग दहा डीच्या ऐवजी टी एकोणीस आपण या ठिकाणी लिहू शकतो आणि मग आपल्याकडे या ठिकाणी येईल टी एकोणतीस बरोबर दोन गुणिले टी एकोणीस, म्हणजे एकोणतीसवे पद हे एकोणीसव्या पदाच्या दुप्पट आहे हे सिद्ध झालं. आणि इथं लिहा विधान दोन वरून, विधान दोन वरून. बघा कारण लिहिणं खूप गरजेचं आहे, प्रत्येक गोष्टीला कारण द्या, कारण न लिहिल्यामुळे एखादा मार्क जाऊ शकतो. ह्या हातातले चार मार्क आहे हे अजिबात गेले नाही पाहिजे. हा जर प्रश्न आला तर खूप सोपा प्रश्न आहे. आता यानंतर आपण यातला शेवटचा तिसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघूया. तिसरा प्रश्न कुठला आला होता बोर्डाच्या परीक्षेला, यावर त्याच्यावरती आता चर्चा करू. बघा या ठिकाणी बघा एका समद्विभुज त्रिकोणाच्या बाबतीत जर विचार केला, बघा हा प्रश्न थोडासा पहिल्या प्रकरणातला दिसतोय. बघा एका समद्विभुज त्रिकोण, समद्विभुज त्रिकोण म्हणजे आपण काढू बाबा त्रिकोण समद्विभुज म्हणजे त्याच्या दोन बाजू एकरूप आहे, ए आहे, बी आहे, सी आहे. समद्विभुज म्हणजे त्याच्या काय बाबा दोन बाजू एकरूप. याची परिमिती मग आपण एक काम करू, त्रिकोण एबीसी असं लिहू. त्रिकोण एबीसी हा समद्विभुज त्रिकोण आहे, समद्विभुज त्रिकोण आहे. झालं. आता समद्विभुज त्रिकोणामधल्या जे एकरूप बाजू आहे त्यांना आपण एक्स म्हणू. चला ही एक्स बरोबर ए बी बरोबर ए सी बरोबर एक्स म्हणू आणि पाया जो बी सी जो आहे त्याला आपण काय म्हणू, वाय म्हणू. पाया जो बी सी आहे त्याला आपण काय म्हणू बाबा, वाय म्हणू. ठीक आहे, कशाला काय काय म्हटलं हे आपण समजून घेतलं की बाबा याला एक्स एक्स म्हणू, वाटलंच तर वेगळा कलर वापरू म्हणजे जरा थोडंसं बरं वाटेल. हा समजा आपला वाय ही एक्स आहे आणि ही एक्स आहे. ठीक आहे, सेमी वगैरे समजून घ्या, सेमी चिमी काय असेल ते समजून घ्या. झालं. आता इथं काय दिलं बाबा, परिमिती जी आहे ती चोवीस आहे. परिमिती त्रिकोण एबीसी ची परिमिती म्हणजे perimeter of triangle A B C, त्रिकोण एबीसी ची जी परिमिती आहे ती किती दिली बाबा, चोवीस सेमी दिली आपल्याला, चोवीस सेमी. परिमिती म्हणजे तिन्ही बाजूंची बेरीज, म्हणजे ए बी अधिक ए सी अधिक बी सी बरोबर चोवीस म्हणून इथं लिहा. आता ए बी एक्स आहे, ए सी एक्स आहे, मग एक्स अधिक एक्स अधिक बी सी किती वाय बरोबर किती चोवीस. आता एक्स अधिक एक्स किती झाले, दोन एक्स अधिक वाय बरोबर चोवीस. हे झालं तुमचं समीकरण एक तयार. तर अशा प्रकारे आपल्याला हे पहिलं जे समीकरण आहे, समीकरण नंबर एक्स जे आहे ते आपल्याला मिळतं. झालं हे पहिलं समीकरण. आता याच्यामध्ये हे जे समीकरण एक आपल्याला मिळालं, याच्यानंतर आता दुसरं समीकरण शोधण्यासाठी काय दिलंय बाबा, एकरूप बाजूंची लांबी. इथं काय दिलंय, एकरूप बाजूंची लांबी इथून तयार करू एक ह्या अटीनुसार बाजूंची लांबी जी आहे, लांबी ही पायाच्या दुपटीपेक्षा बरोबर दोन गुणिले पाया, पायाच्या दुपटीपेक्षा तेराने कमी आहे, वजा तेरा, दोन गुणिले पाया वजा तेरा आहे. म्हणजे एकरूप बाजूंची लांबी पायाच्या दुपटीपेक्षा तेराने कमी आहे. आता एकरूप बाजूंची लांबी काय बाबा, एक्स म्हटलंय, ही दोन गुणिले पाया काय बाबा वाय आणि वजा तेरा असं समीकरण तयार झालं. सगळ्यांना ह्या बाजूला घेऊ, एक्स अधिक दोन वाय इकडे आले वजा दोन वाय बरोबर वजा तेरा आपल्या जागेवरती. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा एक काम करा, दोन एक्स अधिक वाय एक्स वजा दोन वाय बरोबर या ठिकाणी वजा तेरा आहे. तर आता हे जे दुसरं समीकरण आहे, आता ह्या दोन समीकरणांना आपल्याला सोडवायचं आहे आणि या दोन समीकरणाला सोडवून आपल्याला एक्स आणि वाय यांच्या किमती काढायच्यात आणि एक्स वायच्या किमती काढल्या की त्याच्यानंतर इतर बाजूंच्या किमती आपल्याला काढता येईल. आता याला सोडवायचं म्हणजे कसं हे आपल्याला माहिती आहे. आता जरा मला ह्या दोन समीकरणात सोडवायचं आहे तर या दोन समीकरणांचा विचार केला तर या दोन समीकरणांमध्ये एक्सचा सहगुणक पण समान नाहीये, वायचा पण समान नाहीये. मग आपण समान करू. चला वायचा समान करू, इथं दोन वाय ना, इथं पण दोन वाय आणू. मग ह्या वायच्या जागेवर दोन वाय आणण्यासाठी समीकरण एकला दोनने गुणावं लागणार. मग इथं लिहायचं समीकरण एकला दोनने गुणू, म्हणून समीकरण एक गुणिले दोन या ठिकाणी करू. याला दोनाने गुणलं बे दुने चार, म्हणून या ठिकाणी आले चार एक्स अधिक बे के बे म्हणून दोन वाय आणि चोवीस दुने अठ्ठेचाळीस समीकरण नंबर तीन झालं. ठीक आहे, आता एक काम करा, इथं समीकरण दोन आणि तीनचा विचार केला, वजा दोन वाय अधिक दोन वाय, दोघांची बेरीज केली तर कट होतील कारण चिन्ह भिन्न आहे. मग या ठिकाणी लिहायचं समीकरण एक अधिक सॉरी समीकरण दोन अधिक समीकरण तीन. आता ही दोन गणित ही जी दोन समीकरणं आहे ही सोडवण्यासाठी तुम्ही क्रेमरच्या पद्धतीचा पण वापर करू शकता, तुम्हाला ज्या पद्धतीने जमेल त्या पद्धतीने तुम्ही सोडवा. आता बघा एक्स वजा दोन वाय बरोबर वजा तेरा आणि अधिक चार एक्स अधिक दोन वाय बरोबर अठ्ठेचाळीस.
चार आणि एक किती झाले पाच एक्स अधिक दोन वाय वजा दोन वाय कट झाले आणि अठ्ठेचाळीस वजा तेरा अधिक वजा वजा बाकी, अठ्ठेचाळीसातून तेरा गेले किती, आठातून तीन गेले पाच, चारातून एक गेले तीन, झालं पस्तीस. आता एक्स आपल्या जाग्यावर, पस्तीस आपल्या जाग्यावर, पाच गुणिले पलीकडे आले भागिले, मग एक्स बरोबर किती आलं बाबा, पाचा साता पस्तीस, म्हणून एक्स बरोबर सात. आता एक्स ची किंमत आली, आता आपला आपल्याला वाय ची पण किंमत काढायची, एक्स ची किंमत काढून चालणार नाही, वाय ची पण किंमत काढायची. मग वाय ची किंमत काढण्यासाठी एक्स बरोबर सात ही किंमत तुम्ही समीकरण एक दोन मध्ये ठेवा किंवा एक मध्ये ठेवा किंवा तीन मध्ये ठेवा, आपण एक मध्ये ठेवू. मग इथे लिहायचं एक्स बरोबर सात ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवू, समीकरण एक मध्ये ठेवू. ओके, आता समीकरण एक आपल्याकडे काय बाबा, दोन एक्स अधिक वाय बरोबर चोवीस, दोन गुणिले एक्स ची किंमत सात अधिक वाय बरोबर चोवीस, बरोबर सात दुने चौदा अधिक वाय बरोबर चोवीस, वाय आपल्या जाग्यावर चोवीस आपल्या जाग्यावर, चौदा अधिक पलीकडे गेले वजा चौदा, मग वाय बरोबर किती, चोवीस मधून चौदा गेले दहा, वाय ची किंमत दहा मिळाली. ठीक आहे, आता आपलं टार्गेट काय बाबा, आपल्याला सांगितलंय त्या त्रिकोणाच्या बाजू काढा, त्रिकोणाच्या सर्व बाजू. मग त्रिकोणाच्या तीन बाजू आहे, एक आहे ए बी, एक आहे ए सी आणि एक आहे बी सी. ए बी म्हटलं एक्स, ए सी म्हटलं एक्स आणि बी सी म्हटलंय वाय, बरोबर ना. ए बी आपल्याकडं आणि ए सी एक्स म्हटलंय आणि बी सी ला वाय. मग आता ए बी एक्स आहे, एक्स ची किंमत किती सात, सात सेमी, बरोबर, आणि ए सी पण एक्स आहे, एक्स बरोबर सात, सात सेमी, आणि ही किती बाबा, वाय ची किंमत दहा आहे म्हणून दहा सेमी झालं. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपण या गणितांकडे जाऊ शकतो. अशा प्रकारे हा प्रश्न होईल, याचा स्क्रीनशॉट हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, यस. तर बघा मित्रांनो, हे प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहेत, कारण या प्रकारच्या प्रश्नांची जर तुमची तयारी झाली तर तुमच्या लक्षात येईल की बोर्ड परीक्षेला कुठले प्रश्न विचारले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे तीन प्रश्न बघितलेत मार्च दोन हजार बावीसच्या बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेमधले. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढची एक प्रश्नपत्रिका बघूयात. तर आता थांबूयात, पण थांबण्याच्या अगोदर मी पुन्हा जातो आता तुम्हाला सांगतो मित्रांनो की तुम्हाला गणित भाग एक आणि दोन अवघड जात असेल तर टेन्शन घेऊ नका. तुमच्यासाठी आपण स्पेशल कोर्स बनवला आहे आपल्या ॲपवरती. ॲपचं नाव आहे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी. या ॲपवर तुम्ही जाऊ शकता. ॲपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले. या ॲपवर आपण गणित भाग एक आणि दोनच्या प्रत्येक प्रकरणावर आपण दोन ते तीन व्हिडिओ बनवले, तीन ते चार व्हिडिओ बनवले आहेत प्रत्येक प्रकरणावर. आणि त्या व्हिडिओमध्ये आपण काय घेतलंय की प्रत्येक प्रकरणामधली आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेली जी काही गणितं आहेत आणि त्याचबरोबर काही गणितं अशी पण आहेत की जी बोर्डाच्या परीक्षेला आली नव्हती पण येणाऱ्या परीक्षेत येऊ शकतात, अशा प्रकारची पण गणितं आपण त्या कोर्समध्ये घेतलेली आहे. या कोर्सचा जर अभ्यास केला तर तुमचं तुमचा जो सहामाहीचा जो अभ्यासक्रम आहे, म्हणजे सहामाहीची जी परीक्षा आहे ती परीक्षा, त्याच्यासाठी तुम्हाला या व्हिडिओ उपयोगी पडतील. त्याचबरोबर शाळेतली पूर्व परीक्षा आणि बोर्डाची परीक्षा, तीनही परीक्षांसाठी हा जो काही कोर्स आहे तुमच्यासाठी खूप उपयुक्त आहे. चारशे नव्याण्णव रुपयाचा कोर्स आहे, तर तो तुम्ही परचेस करू शकता आपल्या ॲपवरती जाऊन. ॲपचं नाव आहे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी. बाय मित्रांनो, धन्यवाद.